नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
धीर ठेवला की सगळ्या कुस्त्या होतील. शांती ठेवा. सगळ्यांना विनंती आहे, कडे एकदम शांत बसा. आणि ती मोठी जंगी कुस्ती ती लावली जाईल. लखनापूरचा पैलवान हा तयार आहे, पण त्यांना घेऊन तर आपण बघूया. पैसे वाढून द्या, पैसे एक मिनिट, पैसे वाढून द्या. आया करत आहे 2100. मी संभाजी पैलवान आणि बटू पवार यांना रिक्वेस्ट करतो, ही कुस्ती थोडी लावून दे जरा. बटू आपण इकडे या, इकडे या बटू आपण बसून चालणार नाही तुम्हाला. अहो तुम्ही चांगले माणसं आहेत. MD चॅनलचे शेख साहेब बी आलेले त्या ठिकाणी. डायरेक्ट तुम्हाला बातमीमध्ये सगळ्यांमध्ये पाहायला मिळेल, लक्षात घ्या. काय केलं काय आता कुठे नाराज होतो. आजच्या कुस्तीसाठी माझ्यावरती कोणी नाराज होऊ नका, हे लक्षात घ्या. पण आम्ही जे बोलतो ते चांगलं करतो बोलतो. काही लोकांचं मन वेगळं असतं, हे लक्षात घ्या. आम्ही तसे नाही. निवेदक महत्वाचे आहेत आणि आम्ही बोलणार वेगळं आहे. बोलणार वेगळं असतं, पंच वेगळे असतात. जबाबदारीने कोणतंही कार्य होतं. गल्ली ते दिल्ली आता पण जे चालू आहे जगामध्ये, पूर्ण जगामध्ये हे गल्ली ते दिल्लीमधून कसं चाललंय वातावरण, लक्षात घ्या. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी महान व्यक्तिमत्व आहे. सोपं काम नाही. कोरोनामध्ये सुद्धा त्यांनी सर्व जगामध्ये त्यांनी काम केलेले आहे. मला एका पक्षाबद्दल नाही बोलत, मी सर्व पक्षाबद्दल बोलतो. सर्व पक्ष आपल्याला चांगला आहेत. हो, निखिल दादा यांच्याकडनं 1000 रुपये. निखिल दादा, वा वा, निखिल दादा सूर्यवंशी. अरे अरे साहेब, तुम्ही मध्ये जा आणि त्याला खुलून घ्या 11 दिवसामध्ये. अजून कुस्त्या भरपूर आहेत लागलं तर, पण शेवटची कुस्ती ही लावली जाईल बटू आप्पा आणि संभाजी डोले आदरणीय दादासाहेबांच्या इच्छा ती पूर्ण होऊ द्या. आणि त्या कुस्तीला, मोठी कुस्तीला कोणी गर्दी करायची नाही ग्राउंडमध्ये. NDTV Shriram channel सांडेरचे आमचे माझे मित्र ते बी या ठिकाणी आलेले आहेत. कुस्तीमध्ये कोणी वादविवाद करायचा नाही. मागाई करू नका. सावली आहे की तिथे एक मिनिट. दादा या पुढे. सूर्यवंशी दादा, आदरणीय नामदेव सूर्यवंशी, धन्यवाद सर. दादासाहेब. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय राहील.
तुम्हाला कर्णापर्यंत पोहोचत आहे. लक्षात घ्या, कोल्हापूर, सांगली, सातारा, मिरज, महाराष्ट्रामध्ये मल्ल झालेले मोठे मोठे हिंदकेसरी दारासिंग, मारुती माने, सतपाल पैलवान, बिराजदार पैलवान, हरिश्चंद्र पैलवान. आपण कुस्त्या पाहिल्या असेल यांच्या. रामा पैलवान, जगात रामा पैलवानची स्टोरी आहे. शेवटी आजारी पडले होते, गरीब झाले, पण त्यावेळेस त्याला कोणी काम पडले नाही. अल्पसंख्याक मुसलमान बांधव होता, परंतु हिंदूच त्या माणसांना गर्व होता. त्याचे चले की हिंदू होते. लक्षात घ्या, आपल्या घरात एक तरी पैलवान व्हायला पाहिजे. व्यसन मुक्तीपासून दूर राहा. लक्षात घ्या, पैलवान, पैलवानची व्याख्या काय? पैलवानने कसं वागायला पाहिजे, पैलवान कसा राहायला पाहिजे? तो शांत असावा, दिमागने गरम नसावा. आपल्या कुठे आई वडीलवरती काही त्रास झाला, कुठे काही त्रास झाला तर पैलवान कुठे जाळपोळ झाली तर पैलवाननी मदत करायची असते. त्याला म्हटलं खरा पैलवान. हे लक्षात घ्या. थोडं थोडं मोठं करा. मित्रांनो, बोमा पाडून चाळीसगावचा शांतता राखा.